Hello everyone, welcome to my safe place. I hope तुम्ही सगळे मजेत असाल. तो इथे बघा, सव्वा तीन वाजता पहाटे आम्ही आईकडे पोहोचलो आणि खूपच आम्हाला दमायला झालं होतं बॅग्स उचलून रिक्षापासून घरापर्यंत येईपर्यंत. आणि मग आईला भेटलो आणि मग रात्री झोप झाली नव्हती, त्यामुळे मग छान मी आ- झोपून घेतलं आम्ही.
चला जायचं.
आई सकाळी उठून तिने सगळं आवरलं, नाश्ता वगैरे बनवला आणि जो स्वयंपाक नेला तोच आम्ही खाऊन
हा ठीक आहे ठीक आहे, येतो लवकर. तू पण ये आवरून.
बाय. फाईल आणा.
फाईल घेऊन येते मी.
आम्ही बाहेर पडलो, कारण आम्हाला जायचं होतं स्वातीकडे, जी माझ्या पाठची बहीण आहे. तुम्ही तिला आधीच्या vlog मध्ये बघितलं असेल. आणि हे आमचे दाजी आहेत, ते आम्हाला घनसोलीवरून तुर्भ्याला घ्यायला आले होते.
हा ते सूरज येणार, तिला दवाखान्यात
न्यायचंय ना, मग तो नंतर येईल.
दरवर्षी आम्ही आईकडेच सगळ्या जमायचो, आईकडेच भाऊबीज व्हायचं आणि अल्टरनेटिव्ह ओकेजन वाईज व्हायचं. मोठ्या ताईकडे पण काही वर्ष आम्ही जायचो, पण यावर्षी आम्ही ठरवलं स्वातीकडे जमायचं, भाऊबीज करायची, कारण नेक्स्ट डे आमच्या रुक्मिणीचा वाढदिवस आहे. सो मग वाढदिवस सेलिब्रेट करून मग त्यानंतर आपण ठरवायचं की कोणाचा काय प्लॅन आहेत कसे.
अरे मला तरी म्हणते मी लगेच कुठं आला आपला. अरे अजिबात मी लिफ्टने नाही गेली. अरे ही बॅग बॅग आहे. अरे दरवाजा किती छान कॅमेरा बसवला. काय
मग काय अगं, सूरज दवाखान्यात नेणार आहे ना, म्हणून थांबले.
रडायला लागला, रडायला लागला.
अगं वाशीला दवाखान्यात जायचंय.
नाही नाही, थांब थांब थांब, माऊ माऊ आली आपली.
डॉक्टर तीन ते पाच.
नाही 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 सोन्या. अरे त्या दिवशी बघ, नाही बे, हीच आहे ती, हीच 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 आहे ती मावशी.
आम्ही बहिणी सगळ्या जेव्हा भेटतो ना तेव्हा सगळा मुलांचा दंगा आणि त्यांच्यापेक्षा आमचा दंगा असतो. कोण काय बोलतं ना खरंच काही कळत नाही, पण खूप मज्जा येते. ही आमची क्यूटू गोलूमोलू रुक्मिणी, तुम्ही तिला आधीच्या vlog मध्ये पाहिलं असेल. ही स्वाती आहे, रुक्मिणीची आई, तुम्ही तिला आधीच्या vlog मध्ये बघितलं असेल. आणि ही जी आली आहे तिच्या पाठची बहीण आहे, तिचं नाव कल्पना आणि ही तिची लेकरं.
आले आले बछडी आले. ही हिरोईन आली आमची. काय झालंय, बरं वाटे ना? कसा झालाय बघ.
कल्पना जेव्हा येते तेव्हा चॉकलेट्स बनवून आणते, कारण मला खूप चॉकलेट्स आवडतात आणि ती खूप छान बनवते चॉकलेट्स. आणि इथे आम्ही खूप वेळ झालेला, पण म्हणजे जेवणाला वेळ झालेला खूप, पण आम्हाला अजिबात तहान भूक नव्हती. अगदी एक दीड वाजलेले आम्हाला दुपारी. आम्ही दिवाळीचा फराळ, चहा त्यावेळेला सगळी बसून त्याचा आनंद घेत होतो.
आणि बघा इथे दोन तीन दिवस जे काही आम्ही तिथे राहिलेलो ना स्वातीकडे, सगळे आम्ही फक्त आणि फक्त रुक्मिणीच्याच अवतीभोवती होतो. आम्ही तिचे खेळ, मजेदार गोष्टी खूप एन्जॉय करत होतो आम्ही. आणि ती सगळ्याच्यात लहान असल्यामुळे खूप वेगळं वाटत होतं, खूप छान वाटत होतं. बाय the way, मला इथे सांगायला आवडेल की आमच्या रुक्मिणीचं इंस्टाग्राम पेज आहे आणि तिथे तुम्ही तिचे छान छान व्हिडिओ बघू शकता. तुम्हाला पाहिजे असेल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तिचं इंस्टाग्राम हँडल देऊन ठेवेन.
अरे कप आहे अजून चहाचा चहाचा हा काका मॅनेज करेल.
इथे ना माझी मोठी ताई अजून यायची होती. सो आम्ही इकडे प्लॅनिंग आमचं चाललेलं की ते रील ट्रेंडिंगला होती तेव्हा ते गाण्यावर आम्ही रील बनवायचं ठरवत होतो, पण नाही शक्य झालं, कारण सगळेच आपापल्या ह्याच्यात धुंदीतच असतात, त्यामुळे मग नाही शक्य झालं. आणि आई यायची होती, भाऊ यायचा होता. आणि मग थोड्या वेळाने आई, भाऊ आणि त्याचा मुलगा, आमचं सगळ्याचं लाडकं बाळ, ते आले. आईला हॉस्पिटलमध्ये न्यायचं होतं, सो मग भावाने आधी त्याला तिला हॉस्पिटलमधून आणलं आणि मग डायरेक्ट इकडे आले.
ये पिलू.
तुम्ही सगळे म्हणाल की इथे रुक्मिणीला कपडेच का नाही घातलेली, तर त्याचं कारण असं की रुक्मिणीला आमच्या खूप जास्ती गरम होतं, त्यामुळे मग स्वाती मोस्टली तिला लंगोट आणि डायपर वगैरे घालूनच असं घरात ती फिरत असते छान. तिला फार गरम होतं, त्यामुळे मग जास्त तिला कपडे नाही घालत आम्ही.
केवढ्या शून्यात बघते.
And here comes the most awaited person, माझी मोठी ताई. येस, ही माझी मोठी बहीण आहे आणि ती आमच्या सगळ्यांपेक्षा लहान आणि खूप यंग दिसते. आणि तिला यायला उशीर झाला कारण त्या दिवशी तिला जॉब होता आणि ती गिरगाववरून घनसोलीपर्यंत आलेली, त्यामुळे तिला जरा लेट झाला होता.
एवढ्या लवकर आली का मग? हा? दोन तास ट्रेनवाल्याला दिलं.
दोन तास. ओ, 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 ओ.
इथे बघा सगळ्यांचं खेळणं वगैरे चालू होतं, सगळे मुलं कुठे कोण कुठे कोण खेळणं चाललेलं. पण आम्ही मग सायंकाळ होत आलेली म्हणून मी आणि कल्पना यशसाठी, म्हणजे माझ्या भावाचा मुलगा, त्याचं नाव समर्थ आहे पण आम्ही आमच्या बाबांच्या नावावर त्याला यश म्हणतो, सो त्याच्यासाठी थोडंसं शॉपिंग करायला गेलो आणि येईपर्यंत खूपच सायंकाळ झाली, त्यामुळे आल्याल्या भाऊबीज चालू केला आम्ही.
मस्त छान दिसतोय, लय सुंदर दिसतोय.
तो म्हणेल कोणत्या तुकडे बघू.
आम्ही पाच बहिणी. ही माझी मोठी ताई सीमा, मग मी दोन नंबर सुनीता, माझ्या पाठची स्वाती, त्याच्यानंतर कल्पना आणि सगळ्यात छोटी किरण आणि तिच्या पाठी हा भाऊ सूरज, हा सगळ्यात लहान आमचा लाडका भाऊ. आणि काय झालं ना की ॲक्च्युली सगळ्यांचं प्रॉपर इंट्रोडक्शन असं काही करताच आलं नाही. खूप घाई गोंधळ गडबड सगळ्यांची चालू होती. Better luck next time. Next time बघूया कधी माझ्याकडे जर सगळे एकत्र आले तर मी सगळ्यांचं प्रॉपर इंट्रोडक्शन तुम्हाला करून देईन. आणि ही आमच्या बहिणींची सगळ्यांची मुलं. ॲक्च्युली प्रॉपर इंट्रोडक्शनच पाहिजे. मे बी एखाद दिवशी मी नक्की सगळ्यांना इंट्रोड्यूस छानपैकी करेन.
मदन गोपाळ चटी चटी. चला, गोड बोलत नाही तुम्ही दोघं, गोड चारा तरी एकमेकांना.
भाऊबीज झालं की आम्ही यशसाठी जे काही सगळे गिफ्ट्स आणलेले ते त्याला दाखवले. आमच्या पाच बहिणींकडून सगळे गिफ्ट्स होते त्याच्यासाठी आणि ते सगळं बघून तो एवढं खुश झाला की कायच सांगू तुम्हाला. त्याच्या चेहऱ्यावरचा आनंद बघून खरंच खूप छान वाटलं मनाला.
वा.
त्याला पाटी आवडली बघ.
ती छान. ओ कपडे नको त्याला, पाटी पेन्सिल हवी आहे. गुड गुड, दीदीला द्यायचं, दीदीला घरी गेलोय. घे तुझ्याकडे घे. ओ छान छान. चॉक चॉक दे चॉक. ओ किती छान पकडली त्यांनी. वा मस्त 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 मस्त. किती आनंद झालाय त्याला. गोल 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 गोल. ये होय बाळा, गिफ्ट आवडलं तुला? हा.
हे सगळं चाललेलं तोपर्यंत स्वातीने सूरज आणि दाजींसाठी स्वयंपाक बनवला आणि त्यांना जेवायला दिलं. आणि आम्ही सगळे मात्र बाहेर भटकायला बाहेर पडलो, कारण आम्ही ठरवलेलं की बाहेर जायचं आणि बाहेरच खायचं, आज घरी काही जेवण बनवायचं नाही, कारण घनसोलीमध्येच तिथे आसपासच कुठल्या तरी एरियामध्ये एक जत्रा भरली होती. सो त्यामुळे तिकडे खाण्याचे स्टॉल्स वगैरे भरपूर होते.
हल्दीराम
सो सगळ्यांनी आम्ही ठरवलं बाहेरच यायचं जेवायला.
कधी येणार? इकडे मेल्यामध्ये जाऊया आणि आणखीन खाऊया आपण. स्वाती तिकडे पोहोचली आहे. हा
हा बघ त्यांनी आता अजून एक
चेतक स्वीट पॉइंट. किती
चाकू से कट जाएगा ना.
हा हा
लेके आ रहे हैं, चाकू ले आ रहे हैं.
ना माझं तर खूप झालं.
आवाज नाही रे म्हणजे. आई आणि ते कुठे रे राहिले?
क्षितिज कुठे? हा बोलली ते मेल्यामध्ये गेले. जरा संभवले.
तुला काय ग? हा तू दूध चपाती खाल्लीस?
छान आहे तसं, खारट नाहीये. आकाच्या तिकडे एकदा खाल्लेलं खारट होतं.
वेगळं रे, हे काय वेगळंच आहे. पल्ला बाहेर येईल माझा.
असं घेऊन घेऊन बट एक तास बाईने खाल्ला.
घेईल घेईल ना.
हम्म.
बघ कशी खातायत बघ, आम्हाला कोण विचारतच नाही.
आका ट्राय कर ना.
बघ बघ.
रात्रीचे साडे अकरापर्यंत आम्ही भटकलो, खूप खाल्लं मुलांनी पण जत्रेत खूप दंगा केला. सो माझ्या या मोठ्याशा family चा छोटासा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर प्लीज प्लीज लाईक करा. भेटते तुम्हाला एका नवीन व्हिडिओसोबत. Until then take care, bye.